आलेले हे मंगळसूत्र पाईप मणी आहे, त्यामध्ये छानसे असे पाईप मणी आहेत. पाईप मणी प्लस गोल मणी, काळे मणी आणि वाटी असा हा प्रकार आहे. मार्केटमध्ये जर विचार केला तुम्ही वन ग्रामच्या शॉपमध्ये ह्या पीसची मार्केट प्राइस आहे कमीत कमी तीन हजार रुपये. हा पीस तुम्हाला आमच्याकडे भेटेल फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. खूप असा छानसा प्रकार आहे. लग्न समारंभ, सण समारंभ यामध्ये वापरण्यासारखा हा पीस तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये भरपूर डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या सर्व डिझाईन्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. दुसरी डिझाईन्स लॉंग सेटमधली राधिकाचीच ही एक दुसरी डिझाईन दाखवतो. पिंक स्टोनमध्ये आलेला हा एक प्रकार आहे. पिंक स्टोन अगदी छान आहे. सेलिब्रिटी पीस ज्याला आपण म्हणतो असा हा पीस आहे. खूप छानपैकी दिसून येतो. वेडिंग पीस म्हणून तुम्ही याला वापरू शकता. लॉंग पीसमध्ये छत्तीस इंच लांब असलेला हा प्रकार आहे, ज्यामध्ये पिंक स्टोन आहे, ब्लॅक स्टोन आहे. ब्लॅक ब्लॅक स्टोनमध्ये क्रिस्टल दिलेले आहे. मार्केट प्राइस याची आहे कमीत कमी साडेतीन तीन ते चार हजार रुपये. हा पीस तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त चौदाशे रुपयाला. डिझाईन्स वगैरे सेम चांगल्यापैकी पाहून घ्या तुम्ही, डिझाईन्स खूप छान आहे. आणि हो, या पीसवरती तुम्हाला कानातले पण भेटून जातील. कानातले पण खूप छान आहेत. डिझाईन्स अगदी छान आहे याची. मार्केटमध्ये सहजासहजी तुम्हाला हा प्रकार दिसणार नाही, आपल्याकडे अवेलेबल आहे तो. यामध्ये तिसरा एक प्रकार दाखवतो तुम्हाला. आज थोडेफार प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा सिंगल सेटमध्ये आहे. सिंगल सेटमध्ये आलेला हा एक छान पीस आहे, पाहून घ्या. उत्तम प्रकारामध्ये आलेला हा डिझाईन्स आहे. व्हाईट मोती, लाल कलरचे स्टोन, ब्लॅक स्टोन यामध्ये आलेल्या वाटीमध्ये आहे. जर कस्टमरना रिक्वायरमेंट जर केली तर यामध्ये आपण पेंडंट पण अवेलेबल करून देऊ शकतो. हा जो पीस आहे मार्केटमध्ये तुम्हाला जवळजवळ दोन हजार रुपयापर्यंत भेटून जाईल. हा तुमच्यासाठी अवेलेबल आहे फक्त सहाशे रुपयामध्ये. डिझाईन्स पुढची पाहून दाखवतो. लॉंग सेट छत्तीस इंचमध्ये डबल लाईनमध्ये आलेला आहे. पेंडंटचा प्रकार आहे. पेंडंट पण खूप छान आहे. मोर डिझाईन्समध्ये आलेला हा पेंडंट आहे. पाईप मणी, ब्लॅक मणी, गोल मणी, फुट गोल मणी जे आहे ते फुटबॉलमधले आहेत. रेट आहे मार्केटची जवळजवळ अडीच हजार रुपये. तुमच्यासाठी भेटेल फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. डिझाईन्स वगैरे छान छान डिझाईन दिलेले आहे. पुढचा प्रकार दाखवतो. डबल लाईनमध्ये बारीक चेनमध्ये आलेला हा एक प्रकार आहे, ज्यामध्ये क्रिस्टल मनी आहे, कलरफुल मनीमध्ये येतो. Pink colour, white colour, football बारीक मनी अशामध्ये आलेला हा प्रकार आहे. वाटीला मोती लागलेले आहेत. मोतीमध्ये खूप छान असा प्रकार आलेला आहे. स्टोनमध्ये आहे. मार्केट किंमत असणार आहे जवळजवळ अडीच ते तीन हजार रुपये. तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त अठराशे रुपये. या पीसवर तुम्हाला कानातले पण भेटून जातील. छानपैकी असे कानातले आहेत, दोन्हीही तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाईल. पुढचा प्रकार दाखवतो. चार लाईनमध्ये आलेला हा एक प्रकार दाखवतो.
वन ग्राम म्हटलं तर राधिकाला चॅलेंज नाही. राधिका मंगळसूत्रामधले जेवढे काय प्रकार आहेत सर्व प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे. हा एक पुढचा प्रकार दाखवतो तुम्हाला, चार लाईनमधला छत्तीस इंच लॉंग पीसमध्ये आहे, फुल साईजमध्ये आहे. चेन जे आहे अगदी हेवी चेन आहे, वजनदार चेन आहे. भारदार लेडीजसाठी समारंभासाठी खूप छान असा प्रकार आहे. मार्केटमध्ये जवळजवळ अडीच ते तीन हजार रुपयाची किंमत आहे. आपल्याकडे भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. खूप छान असा प्रकार आलेला आहे. पुढचा प्रकार दाखवतो. हा एक छान प्रकार दाखवतो. बेस्ट पीस आलेला आहे, कलरमध्ये आहे. वाटी पण कलरफुलमध्ये येते, ब्लॅकमध्ये येते आणि रेडमध्ये येते, दोन प्रकारामध्ये याची वाटी भेटत असते. हा जाईल तुम्हाला फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. छान डिझाईन्समध्ये आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो. डिझाईन्सला इमिटेशन ज्वेलरीमध्ये Vicky Distributor म्हटल्यानंतर चॅलेंज नाही. होम डिलिव्हरीमध्ये तुम्हाला कुठलाही पीस, कुठलीही ऑर्डर्स तुमची घेतली जाते. डिझाईन्स पाहून घ्या, डिझाईन्स वगैरे दिसून येतील तुम्हाला. कलर्स वगैरे खूप छान कलर्स आहेत. छत्तीस इंच लॉंगमध्ये सिंगल सिंगल लाईनमध्ये हा आलेला पीस आहे. हा भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला. यामध्ये एक पुढचा एक डिझाईन दाखवतो तुम्हाला त्याच पीसमध्ये. वाटी आपण चेंज करू शकतो. वाटी जर कस्टमर्सला वेगळी लागत असेल तर वेगळी वाटी आपण अवेलेबल करून देऊ शकतो. डबल लाईनमध्ये एक वाटीचा एक प्रकार दाखवतो. हा सिंगल लाईन डबल लाईनमधला सितारा चेनमध्ये आहे. सितारा चेन चेन गंठनमध्ये खूप नावाजलेली चेन आहे. मार्केटमध्ये जवळजवळ दोन हजार रुपयेपर्यंत हा पीस तुम्हाला भेटून जाईल. आपल्याकडे भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. कमीत कमी दोन वर्ष कुठलाही पीस त्यातला वापरायचा तुम्ही. राधिका म्हटल्यानंतर गॅरंटीच असते, गॅरंटी म्हटल्यानंतर गॅरंटीच येईल, डबल गॅरंटी. मार्केटमध्ये राधिकाचे जेवढे काही पीस आहेत तर प्रत्येक पीसची किंमत तुम्हाला डबल होऊन जाते. राधिका नावानंच चालतं पूर्ण. Thank you.